वैद्यनाथाचा सौदा आणि शेतकऱ्याची वेदना. नमस्कार, मी मनीषा आणि तुम्ही पाहत आहात लोकनेताची आजची टुडेज टॉप स्टोरी. मित्रांनो, ज्या माणसाने आपल्या हातांच्या बळावर आणि शेतकऱ्यांच्या घामाच्या ऊर्जेवर वैद्यनाथ सारखा साखर कारखाना उभा केला, त्याच कारखान्याचा आज विक्रीचा आरोप ऐकताना महाराष्ट्राचे मन हादरले आहे. स्वर्गीय गोपना गोपीनाथरावजी मुंडे यांच्या जिद्दीने जन्मलेली ही संस्था आज राजकीय सौद्यात विकली गेली आहे. हा केवळ कारखान्याचा सौदा नाही रे, हा महाराष्ट्रात तर एका लोकनेत्याच्या स्वप्नांचा, त्यांच्या वारसांचा आणि हजारो शेतकऱ्यांच्या विश्वासाचा सौदा आहे. ज्यांच्या घामावर उभा राहिला तो वैद्यनाथ आज त्यांच्या हातांनी पडतोय मात. सत्तेचा रंग चढला की नात्यांचा विसर पडतो. ज्यांनी लोकनेता घडवला आज त्यांनाच धोका मिळतोय. मित्रांनो, एकेकाळी ऊसतोड मजुरांच्या मुलाने जिद्द, मेहनत आणि योग्य नियोजनाच्या जोरावर साखर उद्योगाला नवरूप दिलं होतं. ज्यांनी एका कारखान्यातून राज्यात अठ्ठावीस कारखान्यांची चळवळ उभारली होती, त्या नेत्याचं नाव आहे गोपीनाथरावजी मुंडे. तो काळ होता जनतेच्या आत्मविश्वासाचा. साखर कारखाने म्हणजे समाजशक्ती, शेतकऱ्यांची सामूहिक ताकद, ग्रामीण भागाचा विकासाचा इंजिन होता. पण आजची इंजिन काहींच्या राजकीय गाडीला जोडली गेली आहे. मित्रांनो, कारखान्यांच्या दरावर टाळे, कारखान्यांच्या नावावर विक्रीचे व्यवहार आणि त्यावर सत्तेच्या संरक्षणाचा शिक्का. आणि मग प्रश्न पडतोय मित्रांनो, ज्या लोकनेत्याने आपल्या तळहाताच्या फोडावर वैद्यनाथ उभा केला, त्यांच्याच वारसांनी आज त्या फोडावर पाय दिला. गोपीनाथ मुंडे म्हणायचे, शेतकऱ्यांचं भाग्य बदललं पाहिजे. पण मित्रांनो, आज शेतकरी विचारतोय, माझं भाग्य की तुमचं वैभव बदललंय.
तो वैद्यनाथ कारखाना फक्त ऊस कृषीत नव्हता, तो होता आशेचा कारखाना. गावोगावी रोजगार, शेतात स्थैर्य आणि राजकारणात जनतेला स्थान देणारा कारखाना. पण आज काय? आज बातमी येते, कारखाना विकला गेलाय. सत्तेच्या गाठीमध्ये गोपीनाथांच्या आत्म्याचं भान हरवून बसलेले काही वारसदार आणि त्यांच्या भाव त्यांच्या भोवती चाटुगिरी करणाऱ्या मंडळींचं मौन. ही दृश्य महाराष्ट्र महाराष्ट्राला चीड आणतात. विकला वैजनाथ, विकली आशा, राजकारणाची झाली भाषा. ज्यांनी लोकांसाठी रक्त घाम गाळलं त्यांच्या नात्यांनी नाव विकलं. शेतकरी विचारतोय, हा कारखाना जनतेचा होता की कुणाचा? वारसदारांचा. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचा वारस टिकवणं कठीण झालं का इतकं? ज्यांनी सत्ता मिळवण्यासाठी त्यांचं नाव दहा वेळा घेतलं, त्यांचं स्वप्न एकदाही का जपता आलं नाही? मित्रांनो, एका काळी लोकनेता गोपीनाथ मुंडे यांनी आपल्या कार्यकर्त्यांना सांगितलं होतं, जनतेचं स्वप्न विकू नका, त्यासाठी जगा, जगा नका. पण आजच्या सत्ताधाऱ्यांनी तेच वाक्य विकत घेतलं आहे असं वाटतंय. आपण ज्या लोकांना श्रद्धांजली अर्पण करतो त्यांना कार्याचा अपमान करणारे आज टाळ्या वाजवून चाललेत. ही वेळ थांबवायला थांबवायला कोणी नाही असा प्रश्न उरलाय. शेतकऱ्याचा विश्वास, कामगारांचा जीव आणि एका नेत्याची छाया सगळं गहाण ठेवलं होतं. लोकनेते जात नाहीत, त्यांचा आत्मा जिवंत राहतो. पण त्यांच्या वारसांनी जर तो आत्मा विकला तर इतिहास माफ करणार नाही. आज महाराष्ट्राला फक्त एकच हाक देतोय, जोपर्यंत शेतकऱ्यांचा घाम विकला जातो तोपर्यंत प्रत्येक कारखाना, प्रत्येक सभागृह लोकनेते नव्हे, लोकविक्रेता बनतो. रक्तानं विकलेली शेती, शेत, घामानं उभे केले कारखाने. आता उरला एकच प्रश्न, लोकनेता कोण आणि लोकांचा नेता कोण?